रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार, पण नागपुरातील आंदोलन सुरूच राहणार: बच्चू कडू. कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी झालेल्या आंदोलनाची कोंडी तात्पुरती फुटली आहे. आंदोलकांनी मुख्यमंत्र्यांशी गुरुवारी मुंबईत जाऊन चर्चेची तयारी दाखवली आहे. मात्र तोपर्यंत आंदोलन कायम ठेवण्याची भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. आंदोलन आता नियोजित मैदानावर होणार असून वर्धा मार्गावर वाहतुकीसाठी खुला झाला आहे.
शेतकरी आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वात सुमारे दहा हजारहून आंदोलक सहभागी झाले होते. त्यामुळे वर्धा मार्ग बंद झाला व अभूतपूर्व कोंडीचा फटका हजारो नागरिकांना बसला. आंदोलन मागे घेण्यात यावं यासाठी प्रशासनाचे प्रयत्न अपुरे पडले. अखेर राज्यमंत्री प्रकाश भोयर व ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे नागपूरच्या दिशेने निघाले. दरम्यान मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती रजनीश व्यास यांनी बुधवारी जनतेला होणाऱ्या त्रासाची गंभीर दखल घेत स्वतःच जनहित याचिका दाखल करून घेतली. तसेच नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी कडू व इतर आंदोलकांना वर्धा रोड व इतर सर्व रस्ते तातडीने मोकळे करण्याचा आदेश दिला. रोड मोकळे करताना कायदा व सुव्यवस्था आणि सार्वजनिक शांतता भंग करू नका असेही आदेश न्यायालयाने बजावले. कडू यांच्यासह इतर आंदोलनकर्ते स्वतःहून हटत नसतील तर पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, महामार्ग वाहतूक विभागाचे अतिरिक्त पोलीस महासंचालक व इतर संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांना हटवण्यासाठी सर्व प्रकारची आवश्यक कारवाई करावी आणि रोड मोकळे करून वाहतूक सुरळीत करावी असे सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी न्यायालयाचा आदेश कडू यांच्यामार्फत पोहोचवला. कडू यांनी स्वतःहून रोड मोकळा करणार नाही, पोलिसांनीच आंदोलनकर्त्यांना कारागृहात टाकून रोड मोकळा करून घ्यावा अशी भूमिका घेतली. दरम्यान सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास दोन्ही राज्यमंत्री खापरी परिसरात पोहोचले. तेथे बच्चू कडू व इतर आंदोलक देखील पोहोचले. आंदोलकांनी कर्जमाफीबाबत तेथूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोनवरून विचारणा करा अशी भूमिका घेतली. अखेर राज्यमंत्र्यांनी बाजूला जाऊन मुख्यमंत्र्यांशी बोलणे केलं व कडू तसेच त्यांच्या सहकाऱ्यांना चर्चेसाठी मुंबईला येण्याची विनंती केली. कडू व त्यांचे सहकारी चर्चेला तयार झाले. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर, शेतकरी नेते रविकांत तुपकर, अखिल भारतीय किसान सभेचे राजन क्षीरसागर यांचा देखील समावेश होता.